भाजप हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष असल्याचे महाराष्ट्र भाजपचे कार्यकारी अध्यक्ष मंत्री रविंद्र चव्हाण यांनी आज कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितले. यावेळी भाजपमध्ये श्रमिक संघटनेचे मंत्री गणेश नाईक यांचे निकटवर्तीय संजय पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला. बोईसर कुडण येथील भास्कर पार्क या ठिकाणी विविध राजकीय पक्षातून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश देण्यात आला. पालघर जिल्हा भाजपा अध्यक्ष भरत राजपूत यांच्यावर नाराज असलेल्या मंडळींनी मात्र पक्षाच्या कार्यक्रमाकडे अनेक नेत्यांनी पाठ फिरवली. मी दीडशे किलोमीटर अंतर पार करत पालघर बोईसर कुड कुडण येथे पोहोचलो, मात्र भाजपचे आमदार हरिश्चंद्र भोईरसह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उशिरा पोहोचल्यामुळे मी कार्यकर्ते मेळाव्यामध्ये रविंद्र चव्हाण यांनी नाराजी व्यक्त करत कार्यकर्त्यांची चांगलीच हजेरी घेतली. सबका साथ सबका विकास या मूलमंत्रांवर चालणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि होत असलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून अनेक राजकीय पक्षातील संघटनेतील पदाधिकारी नेते भाजपात पक्षप्रवेश करतायत. गावखेड्यातील कार्यकर्तेही या यात मागे नाहीत, तेही पक्ष सभासद नोंदणीमध्ये अग्रेसर असल्याचे दिसते. शिवशक्ती सामाजिक संघटनेचे संजय पाटील यांच्या समवेत अनेक पदाधिकारी, मुख्य कार्यकर्ते यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष असल्याची ग्वाही संजय पाटील यांनी बोईसर येथील पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने दिली. जाणून घेऊया भाजपा कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण व संजय पाटील यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कार्यकुशल मुख्यमंत्री ह्यांच्या कार्यामुळे आणि एवढी वर्ष मी माननीय गणेश नाईक साहेब यांच्या युनियनचं काम सांभाळतो जवळजवळ नाईन्टीपासून म्हणजे पस्तीस वर्ष ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. तसंच रविंद्र चव्हाण साहेब जे कार्यकारी अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या ह्यापूर्वी पाच वर्ष आपली धुरा इकडची सांभाळलेली आणि त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. खासदार साहेब हे पण अतिशय चांगलं काम करत आहेत. त्यांच्या सगळ्या प्रेरणेतून नाईक साहेबांच्या सूचनेनुसार आज सर्व आमची टीम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, तसेच सर्व युनियनचे पदाधिकारी यांनी आज पक्षात प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं जास्तीत जास्त कार्य वाढवण्यासाठी आणि माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या माध्यमातून ह्या एरियाची जी कामं उरलेली आहेत, जसं डम्पिंग असेल, आरोग्य सुविधा असेल, बाकीच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून मी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व हे सुरू आहे. महाराष्ट्रात सुद्धा एक जानेवारीपासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे. प्राथमिक सदस्य नोंदणी पक्षाची ही सर्व ठिकाणी सुरू आहे.
आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळेजी यांनी एक लक्ष ठेवलं होतं की दीड कोटी प्राथमिक सदस्य हे झाले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागले. आणि मला सांगायला आनंद यासाठी होतो की एक कोटी दोन लाखा एवढं सदस्य कालपर्यंत रात्रीपर्यंत हे पूर्ण झालेले आहेत. आज पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच संदर्भामध्ये विधानसभा निहाय बैठका घेण्यासाठी संघटनात्मक मी इथे आलो होतो, परंतु पालघरमधल्या असणाऱ्या विविध संघटनांमधील असणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामधला उत्साह लक्षात घेता काही प्रमुख वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अनेक सदस्य, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ हजार ते दोन हजार कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रमुख आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे. आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व या पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्वांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर.